वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्याक्षु सर्वदा. गणपती बाप्पा म्हणजे अखंड आपल्या भारत देशाची संस्कृती. खरं तर यावर्षी 2025मधील गणपती बाप्पा 27 ऑगस्टला आपल्या घरी बसण्यासाठी येणार आहेत, परंतु त्याची पूर्वतयारी ही पूर्वीपासूनच चाललेली आहे. आपण आत्ता आहोत ते पोवईमाळ या ठिकाणी आणि प्रत्येकाच्या घरात येणारे गणपती बाप्पा आकर्षक, रेखीव, वेगवेगळ्या प्रकारचे असावं त्यासाठी कलाकुसरीचं काम चाललेलं आहे. नमस्ते. नमस्ते. गणपती बाप्पांची तयारी चालली काय? आपण मित्रांनो आता आहे पवईमाळ या ठिकाणी. तुमचं नाव काय? संतोष कुंभार. गणपती बाप्पा तयारी आता 12 ऑगस्ट महिन्यात गणपती बाप्पा आहेत. किती दिवस अगोदर तयारी चालू करता? 3 महिने. आणि आपण हे जे गणपती बाप्पा बनवता ते सगळे स्वतः बनवता?
हो.
स्वतः तयार करणं, कलर, फिनिशिंग सर्व. आणि हे गणपती बाप्पा आपण तुम्ही स्वतः विक्री करता का होलसेल विक्री भावात ग्राहकांना देता?
नाही नाही, स्वतः स्वतः.
स्वतः बनवायचे आणि स्वतः विकायचे. आता ही व्यवसाय तुम्ही स्वतः करता का पिढीच्यात आलेला आहे?
नाही नाही, पिढी जात नाही.
म्हणजे आजोबा, वडील ह्यांच्याकडून?
हां.
तर मित्रांनो, पाहू शकतो आपण, आपल्या घरी गणपती बाप्पा येतात ते काय एका दिवसात तयार झालेले नसतात. त्यासाठी 2, 3, 4 महिने अगोदर त्याची पूर्वतयारी चाललेली असते. त्यातच हे पणदरे येथील आपले पवईमाळ, पवईमाळला खरं तर गणपती बाप्पा बनवण्याचं एक आगार असल्यागत आहे. आणि या ठिकाणी खूप कलाकार आहेत जे तुमच्या आमच्या घरात ऑगस्ट महिन्यात 9, 10, 11 दिवस जे गणपती बाप्पा एक वेगळं मंगलमय वातावरण तयार करत असतात, तर त्यासाठी असे असंख्य हात राबत असतात. त्यामधीलच एक पाहू शकता, त्याला लागणारं साहित्य त्यांनी आणलेलं आहे आणि खूप छान वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा आहेत. आता तुम्ही जे बनवता ते गणपती बाप्पा कुठले कुठले, म्हणजे एक आपण म्हणतो की दगडूशेठ हलवाई, असे किती प्रकारचे बनवताय तुम्ही?
भरपूर असतात बरं.
अष्टविनायक पूर्ण बनवता?
हो हो.
मग प्रत्येक प्रकारचे गणपती बाप्पा?
हां.
तर प्रत्येक प्रकारचे गणपती बाप्पा बनवले जातात आणि त्यांच्या कुटुंबातीलही सहकारी त्यांना मदत करत असतात. आता बघा, ह्यांच्या घरातले सगळेच हात राबतायत आणि असे गणपती बाप्पा तयार होत आहेत. आता हे मूळ स्वरूपात आहेत. आहेत का? प्रत्येक गणपती बाप्पाच्या म्हणजे मूर्तीमध्ये जिवंतपणा असंच येत नाही, तर असे असंख्य हात राबत असतात, जीव ओतून त्यासाठी प्रयत्न करत असतात आणि नंतर या बाप्पांना जिवंतपणा येत असतो. तसं तर मातीपासून बनलेल्या बाप्पांना जिवंत देवपण येण्यासाठी अशी देवमाणसंही काम करत असतात. त्याचाच हा भाग.
पाहू शकता, हे वेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा आहेत. अजून ह्यांना रंग येणार आहे. या ठिकाणी दगडूशेठ हलवाई दिसत आहेत. म्हणजे अष्टविनायकापैकी प्रत्येक प्रकारचे गणपती बाप्पा इथे बनवले जातात. छोटे मोठे प्रत्येक प्रकारचे बाप्पा असतात. पाहू शकता, हे या बाप्पांना चार हात दाखवलेले आहेत. असे वेगवेगळे रूप आहेत, आसनावरती, कुठं मोरावरती, लहान छोटे मोठे प्रत्येक प्रकारचे. म्हणजे ग्राहकांना घरात बसवण्यासाठी, त्याच्यानंतर मित्रमंडळ जे गणपती बसवतात, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्यासाठी प्रत्येकाला प्रत्येक प्रकार गणपती बाप्पा असतात. हे बघा किती छान बाप्पा आहेत, फेटा परिधान केलेला आहे आणि शांत बसलेले आहेत. तर मित्रांनो, असे हे बाप्पा तयार होत असतात आणि ज्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होतं आपल्या घरी, तर हेच बाप्पा आपल्या घरी येत असतात. हे बघा, पूर्ण मोठ्या प्रकारचे बाप्पा आहेत. मावशी नमस्ते. तर हे बघू शकता, खूप छान प्रकारचे आहेत.
काय नाही करत आता. गप गप म्हणे.
आणि सगळ्यात ह्या मोठ्या मूर्ती आहेत मित्रांनो. ज्यावेळेस गणपती मंडळांसाठी मोठ्या आकर्षक मूर्ती हव्या असतात तर तेही बनवले जात आहेत. पाहू शकता, ज्यावेळेस आपल्याला गणपती बसवण्या दिवशी असंख्य गणपती बाप्पा जे दिसतात ते काय एका दिवसात तयार होत नसतात. नमस्ते. काय नाही, काय नाही, काय नाही, आहे की, आहे की. भैया नमस्ते.
नमस्ते.
काय आता काय कुठलं म्हणजे कुठलं काम चाललंय?
आता फिनिशिंगचं काम चालू आहे.
फिनिशिंगचं.
हां.
सुरुवातीला तयार केल्याच्या नंतर मूळ स्वरूपात किती दिवस होतं? म्हणजे समजा आज बनवलं साच्यामध्ये तर ती किती दिवस सुकणे, किती दिवस सरासरी?
ते वाळेपर्यंत ठेवायला लागते. उन्हानुसार, आता पावसानुसार, आता वातावरण.
समजा ऊन कडक आहे तर?
3 ते 4 दिवस ठेवायला.
आणि जर थंडावा असेल तर 10-15 दिवस पूर्ण वाळली पाहिजे मूर्ती आणि नंतर त्याला फिनिशिंग करून म्हणजे नाही, सुरुवातीला त्याच्यावर बर ही आली असली तर पूर्ण कशाने घासताय तुम्ही?
हां, 10-15. हां, नंतर नाही काही. हां, फिनिशिंग करायला लागतं, पॉलिश पेपर.
पॉलिश पेपरने पूर्ण घासून फिनिशिंग करायचं आणि त्याच्यानंतर वर कलरिंगचं काम आणि नंतर फायनल.
हां. कलरिंग चालू. हां.
आता हे बाप्पा तुम्ही इथूनच लोकांना उपलब्ध करता का बाहेर कुठं विक्रीसाठी नेता?
हां, इथूनच उपलब्ध करतो.
पूर्ण इथूनच स्वतः?
हां, मोठे फक्त बाहेर आणतो.
बरं, नाही नाही, हां, ह्या सगळ्या छोट्या ज्या आहेत त्या आपण इथंच सगळे हे करतो.
ते छोटे छोटे आहेत ना, लहान. इथं, हां, इथं बनवतो.
बाहेरील तुम्ही ऑर्डर घेता काय, म्हणजे तयार करून बनवून देण्याचं घेता?
हां, घेतो ना.
सरासरी एका वर्षी किती बाप्पा तयार करता अंदाजे, लहान मोठे म्हणून?
500 550 टोटल.
500 ते 550.
हां.
आणि किती दिवस तुम्ही पूर्वतयारी करता?
2 महिने अगोदर.
2-3 महिने आणि नंतर मग होतं.
हां. बरं.
तर काय नाव आहे तुमचं?
आदित्य कुंभार.
आदित्य कुंभार, राहणार?
पंधरे पवई.
पंधरे पवईमाळ. तुमचा नंबर काय?
91
91
3939.
मराठीत सांगा.
91 39 39 38 35.
35. तर हा नंबर आहे. मावशी नमस्ते.
हा, नमस्ते.
ही तुमचीच मुलं आहेत काय?
हा.
मुलं, नातवंड?
नातू, हा.
नातू. किती वर्ष झालं ही तुमचा व्यवसाय?
आमचं वय, आमचं पिढी ना पिढी चालू
पिढी ने पिढी, म्हणजे प्रत्येकाच्या घरात जे आनंदाचं वातावरण असतं त्यात तुम्ही गणपती बाप्पा देता. कसं वाटतं तुम्हाला?
मग आम्हाला चांगलं वाटतं ना काय गणपती बाप्पा असल्यावर.
तुमच्यामुळं हजारो जणांच्या घरात आनंद येतो.
हो.
हा.
मग आमचं ही पिढी ना पिढी चालू आहे.
पिढ्याने पिढी चालत आलेला व्यवसाय.
हा, मग काय.
उत्पन्नाचं साधन आणि धार्मिकतेचं काम, आनंद सगळंच काय. किती जण राबतात ह्यासाठी आता तुमच्या घरातली?
अख्खं कुटुंब राबतं रात्रंदिवस.
रात्रंदिवस?
रात्रंदिवस, रात्रंदिवस चालूच असतं.
अंदाजे किती लोक आहेत घरात म्हणजे ह्याला राबणारी?
हा, आमची बाई.
हा.
आमचे दोन मुलं आहेत ती.
दोन मुलं, नातवंड, सुना.
मुलांची दोन मुलं, नातवंड.
सगळं सहकुटुंब तीच.
हा, हा. सगळं सहकुटुंब.
ठीक आहे. तर मित्रांनो, हे असं असतं, बाप्पा आपल्या घरी येतात ते असंच येत नाहीत. त्यासाठी 3-4 महिने त्याची पूर्वतयारी चाललेली असते. हे आपल्या पवईमाळमधील कुंभारांचं दाम्पत्य आहे आणि ते स्वतः बनवतात आणि आपल्याला गणपती बाप्पा उपलब्ध करून देतात. तर तुम्हाला जर आपण मागाशी नंबर सांगितला आहे, गणपती बाप्पांचा ॲडव्हान्स बुकिंग करायचं असेल तर प्रतीक आर्ट्स यांना तुम्ही नक्की फोन करून आपल्याला आवडणारे गणपती बाप्पा बुक करू शकता. त्यासाठी ह्याच्यावरती या बोर्डवरती नाव आहे संतोष अर्जुन कुंभार, प्रशांत संतोष कुंभार, प्रतीक आर्ट्स या नावाने त्यांच्या फर्मचं नाव आहे. मुक्काम पोस्ट पवईमाळ, कुंभार वस्ती, पणदरे, तालुका Baramati, जिल्हा पुणे. मालक नमस्ते, येऊ का? ओके.